कोपरखैरणे डी मार्ट या ठिकाणी महानगरपालिकेचे शौचालय हे चोरी गेले असून याची दखल माजी नगरसेवक रवींद्र बाबाजी म्हात्रे यांनी घेतली आहे. डीमार्ट मध्ये वस्तू खरेदी करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांसाठी नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून शौचालयाची व्यवस्था रवींद्र बाबाजी म्हात्रे हे नगरसेवक असताना पूर्ण करण्यात आली होती, परंतु आता 10 वर्षे उलटून गेल्यानंतर शौचालय मात्र अचानक चोरी गेल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या संदर्भात माजी नगरसेवक रवींद्र बाबाजी म्हात्रे यांनी घटनेचे गांभीर्य घेत चोरी गेलेल्या शौचालयाची पोलीस ठाण्यात तक्रार देणार असल्याचे सांगितले.
बघा ना तुम्ही, काल परवा शौचालय होतं, आज चोरीला गेलेलं आहे. इथं आता बघा ना, आता ते कुत्री हाकतात इथं आता शौचालयाला मुलं. कोणाच्यासाठी शौचालय इथं चोरीला गेला, कोण्या चोरी केला? आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट करणार आहोत. शौचालय चोरी गेलेलं आहे. आपण बघत असाल आता इथे बघा लोक आलेले आहेत, डीमार्ट मध्ये खरेदीसाठी येतात. त्या लोकांना लघवीसाठी त्यांना ये जा करण्यासाठी किंवा बाथरूमची सोय होण्यासाठी इथे शौचालय होतं. महापालिकेने इथे शौचालय ठेवलं होतं, ते कुठं चोरीला गेलं? काय गरज आहे ते शौचालय चोरीला जायची गरज? शौचालय इथं परत इथं करायला लावणार आपण. शौचालय झालंच पाहिजे, इथे जनतेची मागणी आहे. आणि ती शौचालय झालं नाही तर आम्ही आंदोलन करू.